आत्ता आपण आलेलो आहोत श्री जयंत भाऊ काथवटे यांच्या संपर्क कार्यालयात. हे आहेत जयंत भाऊंचे पिताश्री. हे जयंत भाऊंचे नगरसेवक सुपुत्र गौरव काथवटे नगरसेवक. ही जयंत भाऊंची केबिन आणि आता आपल्यासमोर बसलेले आहेत लातूरकरांना नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेले एक व्यक्तिमत्व. नमस्कार जयंत भाऊ काथवटे.
नमस्कार.
आणि आमच्या जयंत भाऊंच्या बाजूशी आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा. जयंत भाऊ, आम्हाला अशी माहिती मिळाली की आपल्याकडं काही अमूल्य ठेवा आहे. जो ठेवा आहे 1932चा. जयंत भाऊंचे आजोबा, जयंत भाऊ, आपल्या आजोबांचं नाव काय?
अंबादास बाबाजी काथोटे.
अंबादास बाबाजी काथोटे. पिताश्रीचं नाव काय आपल्या?
राघवेंद्र अंबादास काथोटे.
राघवेंद्र अंबादास काथोटे. हा मुळात शेतकरी परिवार. आपण राहणार कुठले जयंत भाऊ प्रॉपर?
बार्शी.
प्रॉपर बार्शी. लातूरात येऊन किती वर्ष झाली आपल्या जवळपास?
1972 साली आलो.
1972 साली लातूरमध्ये आले आणि गेल्या मला वाटतं जवळपास 100 वर्षाचं आपल्याकडं दारूचं लायसन आहे.
हो.
म्हणजे एक अधिकृत विक्रेते आहेत तुम्ही दारूचे आणि जवळपास 100 वर्षापासूनचा हा पिढीजात व्यवसाय आपला, जो आपण आता आपले आपण चालवत आहात, सुपुत्र चालवत आहात. आणि त्यांच्याकडला जो अमूल्य ठेवा पाहून मला वाटलं की आपल्या प्रेक्षकांना आपण ही संधी द्यावी. आपण नीट पाहू शकता, आपल्याला वाचता सुद्धा येत आहे, हे ब्रिटिशकालीन पदकं आहेत. इंग्रजांनी 1932 साली आमचे जयंत भाऊंचे आजोबा, काय नाव म्हणलं जयंत भाऊ?
अंबादास बाबाजी काथोटे.
अंबादास बाबाजी काथोटेंना उत्कृष्ट शेतकरी, बरोबर आहे ना?
हो.
उत्कृष्ट शेतकरी म्हणून हा पुरस्कार त्यांना दिलाय. आपण व्यवस्थित पहा, तुम्हाला स्पष्टपणे वाचता येत आहे. यामध्ये ब्रिटिशकालीन नावं आहेत. यामध्ये सन आहे 1932.
बघा आता एक मला वाटतं जयंत भाऊ, एक 10 वर्षात हे 100 वर्षाच्या पूर्वीचे होतील.
हो.
बरोबर आहे ना?
हो.
म्हणजे 100 वर्षापूर्वीचा हा ठेवा आम्ही तुम्हाला दाखवत आहोत खास रत्नाकर औसेकर यूट्यूबच्या प्रेक्षकांसाठी. हे पहा, त्या काळी पंढरपूर हे ॲग्रिकल्चर हब होतं आणि या त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे आणि हे ब्रिटिशकालीन सर्टिफिकेट आहे.
सगळे घेऊ असे.
हे ब्रिटिशकालीन सर्टिफिकेट्स आहेत. जयंत भाऊ, आम्हाला ह्याची माहिती सांगा या सर्टिफिकेटची. हे कशाचे सर्टिफिकेट्स आहेत?
हे माझे आजोबा अंबादास बाबाजी काथवटे हे सधन शेतकरी होते. शेती हा आमचा मूळ व्यवसाय, त्याच्यानंतर लिकर हा आमचा सेकंड व्यवसाय आणि खाटीक जाती जन्माला आल्यामुळे मांस विकणे हा आमचा तिसरा व्यवसाय. असे 2-3 व्यवसाय माझ्या पूर्वजांनी आयुष्यभर केले. त्यातल्या सर्वात पहिला शेती हा व्यवसाय असल्यामुळे बार्शी तालुक्यात 100 एकर शेती, दोन्ही बाजूनी तळापर्यंत पायऱ्या असलेली बारव, त्यावेळी विहिरीला बारव म्हणायचे, अशी शेती होती. आणि त्याच्यामध्ये जे उत्पादन घेतलं गेलं ते अति मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतल्यामुळे ब्रिटिश सरकारने त्या काळात
त्या काळात म्हणजे अंदाजे कधीची गोष्ट आहे ही?
1932ला हे मिळालं.
म्हणजे शेती कधी केलेली असेल एक अंदाजे?
शेती पूर्वजा आजोबा पंजोबापासून तशी आहे.
म्हणजे अजूनही आहे का तिथं?
शेती आहे तिथे.
हे पदक त्या काळातले?
त्या काळातले पदक आहेत.
म्हणजे एक उत्कृष्ट शेतकरी म्हणून त्यांचा सन्मान
सन्मान ब्रिटिश सरकारने केला.
ब्रिटिश सरकारने केला आहे. एक अमूल्य ठेवा आम्ही रत्नाकर औसेकर यूट्यूबसाठी आपणास पुन्हा एकदा दाखवत आहोत. या सर्टिफिकेटविषयी आम्हाला काही माहिती सांगू शकताल तुम्ही?
ब्रिटिशांनी ती उत्पादनाची पाहणी केली आणि त्यावेळी त्याचा निष्कर्ष काढून हे प्रमाणपत्र आणि हे बॅचेस त्यावेळी दिलेले आहे.
हां. आम्ही असं ऐकलं की आपल्याकडे एक सागवानी संदूक नावाचा काही ठेवा आहे म्हणे, की जो 100 वर्षापासून तुम्ही जपलेला आहे आणि त्याचं कौतुक विलासरावांनी केलेलं आहे, आमदार अमित देशमुखांनी केलेलं आहे, अनेक राजकीय नेत्यांनी त्या संदुकाचं कौतुक.
हो आहे. हो.
काय खास काय त्या संदुकात?
त्या पेटीला सागवानी पेटी म्हणून संबोधलं जातं. त्या पेटीमध्ये अंतर जे कप्पे आहेत ते आता कुणीही मिस्त्री किंवा कुणीही कारागीर तसे बनवू शकत नाही. त्याला जे कुलूप आहे त्या कुलपाला आजही किल्ली लावली की अलाराम वाजतो. म्हणजे चोरापासून सावध राहण्याचे ब्रिटिश सरकारच्या तो 100 वर्षापूर्वीचा आहे.
हे कधीच, हा ठेवा कधीचा असेल सर? 100 वर्षापूर्वीचा.
पूर्वीचा आहे.
बघा, यूट्यूब पाहणाऱ्या माझ्या तमाम रत्नाकर औसेकर यूट्यूबच्या प्रेक्षकांसाठी मी आवर्जूनपणे हे पुन्हा पुन्हा तुम्हाला दाखवत आहे. आपल्या आपल्या आजोबांनी, आपल्या पंजोबांनी जो काही आपल्या घरामध्ये ठेवा ठेवलेला असेल तो ठेवा कशा पद्धतीनं जपावा आणि तो ठेवा अजरामर ठेवा आहे. पुढे येणारी शेकडो वर्ष ह्यांचे नातू, ह्यांचे पंतू हा ठेवा पाहणार. म्हणजे 1932 साली मिळालेले हे मेडल पुन्हा पुन्हा मी आपणास का दाखवत आहे, तर यूट्यूब पाहणाऱ्या माझ्या तमाम प्रेक्षकांना एक लक्षात ठेवा की हा वडिलोपार्जित ठेवा, त्यांची आठवण, त्यांची संदूक, त्यांची टोपी, त्यांची काठी, त्यांचा चष्मा, की जो पुढच्या पिढीसाठी आदर्श राहील, असा हा खास कार्यक्रम Ratnakar Ausekar आपणास यूट्यूब मार्फत देत आहे. जयंत भाऊ, तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.